शिवारकर.
देणगीदार.
जरा बाजूला घ्या आधी काय तुम्ही.
सुरक्षा रक्षकाचे नेते मान्य अजिंक्य दादा भोसले यांच्या वतीनं सन्मान होणार आहे. दयानंद पवार हात वरती करावं. दयानंद पवार आणि चिरंजीव.
जबरदस्त.
आणि आता संपलेल्या कुस्तीमध्ये धीरज पाटील बा हात वरती कर. धीरज पाटील, अर्जुन पाटलांचा चिरंजीव, अंत्रे बुद्रुकचा पोरगा विजय झाला. धीरज पाटील बा हात वरती कर. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. पत्रकार मित्र नोंद घ्या. 13 नंबर इकडे कुस्ती लागत्या. कैलासवासी श्रीपती रावते यांच्या स्मरणार्थ संजय रावते आलेत का? हनुमंतांना संजय रावते आलेत का? श्रीपती रावते यांच्या स्मरणार्थ त्यांना आत घ्या. संभाजी कांबळे आपण या त्या. चव्हाण अण्णा आपला एक विशेष सत्कार होणारा आखाड्यावरती या. माननीय आनंदा महिंद आपण या आखाड्यावरती या आणि सुदाम पाटील अंत्रीकर. तानाजी चौराप्पा आपणाला विनंती, आपण सुद्धा आखाड्यावरती या. संजय रावते आलेत का? भाऊ चला ना. आणि 5.